नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे. अ अननस.
अ अ अननस.
आ आई.
आ आई.
ई इमारत.
ई इमारत.
ई इडलिंबू.
ई इडलिंबू.
उ उखळ.
उ उखळ.
ऊ ऊस.
ऊ ऊस.
ऋ ऋषी.
ऋ ऋषी.
ऋ क्लुप्ती.
ऋ कुप्ती.
ए एडका.
ए एडका.
ॲ ॲपल.
ॲ ॲपल.
ऐ ऐरण.
I iron.
ओ ओट.
ओ ओट.
ऑ ऑक्स.
ऑ ऑक्स.
औ औषधी.
औ औषधी.
अं अंगठी.
अं अंगठी.
आहा स्वतः.
हा स्वतः.
क कमळ.
क कमळ.
ख खडू.
ख खडू.
ग गवत.
ग गवत.
घ घर.
घ घर.
ंग वाङ्मय.
अंग वाङ्मय.
च चमचा.
च चमचा.
छ छत्री.
छ छत्री.
ज जहाज.
ज जहाज.
झ झबले.
झ झबले.
च चंचल.
अंच चंचल.
ट टरबूज.
ट टरबूज.
ठ ठसा.
ठ ठसा.
ड डबा.
ड डबा.
ढ ढग.
ढ ढग.
न बाण.
न बाण.
त तलवार.
त तलवार.
थ थवा.
थवा.
द दगड.
द दगड.
ध धनुष्य.
ध धनुष्य.
न नळ.
न नळ.
प पतंग.
प पतंग.
फ फणस.
फ फणस.
ब बदक.
ब बदक.
भ भटजी.
भ भटजी.
म मगर.
म मगर.
य यज्ञ.
य यज्ञ.
र रथ.
र रथ.
ल लसूण.
ल लसूण.
व वड.
व वड.
श शहामृग.
श शहामृग.
ष षटकोन.
ष षटकोन.
स ससा.
स ससा.
ह हत्ती.
ह हत्ती.
अळ बाळ.
अळ बाळ.
क्ष क्षत्रिय.
श क्षत्रिय.
ज्ञ ज्ञानेश्वर.
ज्ञ ज्ञानेश्वर. धन्यवाद.